ग्रामपंचायत पडघा येथे मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियानाअंतर्गत आयोजित ग्रामसभेला ग्रामस्थांचा उत्तम प्रतिसाद लाभला. ग्रामसभेला ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कोरम पूर्ण केला. ग्रामपंचायतीच्या वतीने उपस्थितांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले व अभियानाच्या प्रस्तावनेतून ग्रामविकासाच्या नव्या दृष्टिकोनाची मांडणी देखील करण्यात आली. ग्रामसभेत अभियानाच्या काळात करण्यात येणाऱ्या कामाची सविस्तर रूपरेषा मांडण्यात आली. तसेच ग्रामस्तरीय समितीची स्थापना करून ग्रामविकासाला गती देण्याचा निर्धार देखील करण्यात आला. मुख्यमंत्री यांचे थेट भाषण लाईव्ह प्रक्षेपणाद्वारे दाखवण्यात आले, ज्यामुळे ग्रामस्थांना राज्याच्या विकासदृष्टीशी थेट जोडले गेले. या कार्यक्रमात महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागामार्फत उपलब्ध झालेल्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून शववाहिनीचे लोकार्पण देखील करण्यात आले. त्यासोबतच जिल्हा परिषद शाळेतील दहा टक्के निधीतून बांधण्यात आलेल्या संरक्षण भिंतीचे अनावरण लोकार्पण देखील करण्यात आले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून शैक्षणिक पायाभूत सुविधांना बळकटी देखील देण्यात आली. तसेच सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या तरतुदीनुसार पंधरा टक्के खर्चातून संत रोहिदास नगर येथील वस्तीकरिता जीवनावश्यक जेवणाची भांडी वाटप करून ग्रामपंचायतीने सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. या सर्व लोकार्पण उपक्रमाचा शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून करण्यात आले. ग्रामसभा केवळ औपचारिक न राहता ग्रामविकासाचा नवा अध्याय ठरली असून ग्रामपंचायत पडघेने विकासाच्या वाटचालीत आदर्श घालून दिला आहे. यावेळी या ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच रवींद्र विशे, उपसरपंच मयूर गंधे, त्यासोबतच ग्रामपंचायतीचे सर्व विद्यमान सदस्य, ग्रामसेवक भास्करराव घुडे समेत सर्व कर्मचारी, पदाधिकारी उपस्थित होते. त्यासोबत गावातील ग्रामस्थांनी उत्तम असा प्रतिसाद या ग्रामसभेला दिला आहे.
सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये पंधरा टक्के निधीतून ही संत रोहिदास नगरच्या मंडळी भांड्यांचं वाटप करण्यात आले आहे. पडघा ग्रामस्थांना आतापर्यंत चांगली सेवा नव्हती उपलब्ध. अनेक वेळा काही आजारी पेशंट मुंबई, ठाणा येथे नेण्यास विलंब होत असायचा, त्याच्यामुळे काही पेशंट दगावायचे. म्हणून त्याच्याकरताची सेवा आपण आरोग्य विभाग, जिल्हा परिषद ठाणे यांच्याकडून उपलब्ध करून घेतली आणि ती आता चांगली सेवा पडघे गावाला मिळेल.
परिषद मार्फत आरोग्य विभागातर्फे आज पडघे ग्रामपंचायतीसाठी शववाहिनी आलेली आहे. सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, भाऊसाहेब यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नांना आलेली. आज पडघ्यातील कुठली व्यक्ती मयत झाल्यानंतर किंवा लांब न्यायची असल्यास स्थानिक व्यक्ती, आज शववाहिनी नव्हती व एसी असलेली शववाहिनी असल्यामुळे आमच्या जो मयत झालेला मृत्यू असायचा त्याचे हाल व्हायचे. ग्रामपंचायतचे कर्मचारी रवींद्र तांबे यांना आम्ही त्या शववाहिनीवर ठेवलेला आहे आणि आपत्कालीन तो स्थानिक असल्यामुळे, गावातलाच असल्यामुळे चोवीस तास अवेलेबल असेल. सरपंच, उपसरपंच हे सुद्धा कॉन्टॅक्टमध्ये असतील आणि जेवढी जास्तीत जास्त लोकांची सेवा करता येईल यामार्फत ते आम्ही करण्याचा प्रयत्न करू. आज आरोग्य विभागाने शववाहिनी दिल्यामुळे पडघा ग्रामस्थांसाठी आज ती सेवेसाठी उद्घाटन झालेलं आहे. आम्ही आरोग्य विभाग ठाणे यांचे खूप खूप आभारी.
बंधू.
मला सांगायला या ठिकाणी आनंद होतो, हा राज्यस्तरीय जवळजवळ साडे अठ्ठावीस हजार गावामध्ये आज ही ग्रामसभा कोकणगाव मनापासून प्रयत्न करतात आणि आज अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतीच्या ग्रामसभा ऑनलाईन आणण्याचं आहे. सगळ्यांनी या ठिकाणी मनापासून आपण मदत करूया. तरी शहरात आंघोळ झाली पाहिजे. महाराष्ट्रातल्या युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. मुख्यमंत्री महोदयांना मनापासून धन्यवाद देतो. काम करण्याचा प्रयत्न करतो आणि ते काम शासनाच्या शंभर.
नारळ पडा चला. नवीन तांदूळ ठेवलाय, टेन्शन नाही घे. नारळ तो तू तुला तू तुला तुला सकाळी बाहेर पडू आपण.